मित्रांनो, 1966 मुंबईचं चित्र आठवा. गिरण्या चालू होत्या, बाहेरगावचे कामगार शहरात यायला लागले होते. मराठी माणूस म्हणायचा, आपल्या घरात आपणच नोकर झालोय का? अशा वेळी एक नाव उभं राहिलं, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. कार्टुनिस्ट बाळासाहेबांनी व्यंगचित्रातून उठवलेला आवाज, सभांमधून घुमवलेली घोषणाबाजी आणि मराठी माणसाला दिलेला आत्मसन्मान यातून जन्म झाला शिवसेनेचा. shivsena म्हणजे फक्त पक्ष नव्हता, ती होती आवाजाची ताकद. मुंबईच्या टॅक्सीपासून दादरच्या चौपाटीपर्यंत प्रत्येक ठिकाणी एकच आवाज यायचा, जय महाराष्ट्र. आता मित्रांनो, बाळासाहेबांचं स्वप्न मोठं होतं, पण वारसा कोणाकडं? इथे दोन चेहरे समोर होते. एक Raj Thackeray, आक्रमक, हटके, भाषणात ज्वाला. दोन Uddhav Thackeray, शांत, संघटन करणारे, परिपक्व. लोकांना वाटलं राज ठाकरेच पुढचे वारसदार, पण अचानक परिस्थिती बदलली. 2005 मध्ये Raj Thackeray शिवसेनेतून बाहेर पडले, मनसेची स्थापना केली. ही फूट म्हणजे फक्त दोन भावांची नाही, तर मराठी मतांचे दोन तुकडे करणं होतं. जिथं एकसंध सेना होती तिथं मतांचं विभाजन झालं. भाजपनं या फुटीचा फायदा घेतला आणि शिवसेनेचा गड थोडा कमकुवत होऊ लागला. Raj Thackeray सुरुवातीला प्रचंड लोकप्रिय झाले. उत्तर भारतीयांवरील आंदोलन, मुंबईतील पोस्टर्स, हटके प्रचार, लोकांनी जबरदस्त दाद दिली. मनसेनं 2009 मध्ये चांगलं यश मिळवलं, पण हळूहळू राजकारण वेगळ्या वळणावर गेलं. मनसे स्थिरावू शकली नाही. तर दुसरीकडे Uddhav Thackeray शांतपणे हळूहळू संघटन करत राहिले, महापालिकेत सत्ता टिकवत राहिले. 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी आश्चर्यकारक निर्णय घेतला. भाजपला सोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊन राज्याचं मुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि 2022 मध्ये शिंदेच्या बंडानं गादीवरून खाली आले. Raj Thackeray मात्र लोकसभा, विदर्भ, भाजपसोबतच्या भेटींमुळे कधी थोडं पुढं कधी मागं असं सगळं काही होत राहिलं. आता मित्रांनो, खरी गोष्ट, गेल्या 1.5 महिन्यात राज आणि Uddhav Thackeray तिसऱ्यांदा भेटले. पहिली भेट हिंदी सक्ती विरोधातल्या मराठी मेळाव्यात झाली. दोघांनी मराठी अस्मिता पुढे आणली, लोकांनी टाळ्या वाजवल्या, जुनी आठवण झाली, बाळासाहेबांसारखा आवाज परत येतोय का? दुसरी भेट झाली उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसा दिवशी. Raj Thackeray मातोश्रीवर गेले. फक्त वाढदिवस नाही, हा होता संदेश. लोक म्हणाले काहीतरी हलतंय पडद्यामागं. आणि तिसरी भेट गणेशोत्सव. 22 वर्षांनी Uddhav Thackeray शिवतीर्थावर गेले. कौटुंबिक स्नेहभोजन, हसरे फोटो आणि आतल्या गोटात 20 मिनिटं बंद दाराआड चर्चा. काय बोलले असतील? महापालिकेची रणनीती की नव्या युतीची ब्ल्यू प्रिंट? मुंबई महापालिका म्हणजे भारतातली सर्वात श्रीमंत महापालिका. 25 वर्ष शिवसेनेचा गड, पण आता पहिल्यांदाच फुटीनंतर निवडणूक होती. ठाकरे बंधू एकत्र आले तर मराठी मतं एकत्र होतील. मुस्लिम मतं उद्धव ठाकरेकडे आधीपासूनच होती. काँग्रेस राष्ट्रवादीचा आधार मिळेल, मनसेचा कार्यकर्ता पुन्हा जागा होईल. हे समीकरण सगळं झालं तर भाजप शिंदे गट थेट चेकमेट होईल.
आजही आपण पाहिलं तर मराठी अस्मिता ही दोन्ही भावांची ताकद आहे. मुस्लिम मतदार हे उद्धव ठाकरेंसोबत टिकलेले आहेत, उत्तर भारतीय मतदार भाजप शिंदे गटाकडे झुकलेले आहेत, तर तरुण वर्ग राज ठाकरेंच्या भाषणाकडे आकर्षित होतो. एकत्रित समीकरण झालं तर 2029 पर्यंत दिल्लीवरही दबाव येऊ शकतो. मित्रांनो, आठवा, 1995 मध्ये शिवसेनेनं मुंबई जिंकली होती. शिवतीर्थावर लाखोंची गर्दी जमली होती. राज ठाकरेंनी तिथं झकास भाषण केलं होतं. तोच जोश, तोच उत्साह पुन्हा लोकांना जाणवतोय. 22 वर्षांनी Uddhav Thackeray तिथं परत गेले. तो क्षण लोकांसाठी एक भेट नव्हता, तर इतिहासाचं पुनरुज्जीवन होतं. आता मित्रांनो, दोन शक्यता आहेत. ठाकरे बंधू युती करतात तर महापालिका जिंकली, महायुतीला धक्का, 2019ला मोठं समीकरण. युती होत नाही तर भाजप शिंदे गट गडावर कब्जा करतो. ठाकरे बंधूंच्या भेटी फक्त कौटुंबिक आठवण म्हणतात. आणि मित्रांनो, आज जे काही घडतंय ते कौटुंबिक गप्पांपुरतं नाही. हे आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचं नवं पर्व. श्री गणेशा की स्फोट, याचं उत्तर येत्या काही महिन्यात मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.